दोन वर्षांपूर्वी माझं ब्रेकअप झालेलं. अंधाऱ्या गर्तेत मी फेकला गेलो होतो. आशेचा एकही किरण दिसत नव्हता. सभोवताली फक्त होता अंधार, भावनांचा, विचारांचा. दोन दिवस मी कोणाशीच बोललो नव्हतो आणि हॉस्टेलवर असल्याने कोणी माझी चौकशीही केली नव्हती. माझी गर्लफ्रेंड जी एक टॉपर होती तिनं माझ्याशी ब्रेकअप करण्याचा निर्णय घेतलेला आणि तेव्हा माझ्या डोक्यात कोणताच विचार नव्हता. सुन्नपणे ऐकत मी कानावर अविश्वास दाखवत होतो. कारणही असं की मार्क्सच्या तुलनेत तिच्या जवळपासही नव्हतो. मी काठावर पास होणारा, ती पहिला नंबर न सोडणारी. आमचं बोलणं, भेटणं, हसणं सगळं संपलेलं अगदी एका क्षणात. तिसऱ्या दिवशीच मी तिला दुसऱ्या टॉपर मुलाबरोबर फिरताना पाहिलं आणि हृदयातली ती ओली जखम तशीच दाबून टाकली. तीळ तीळ हृदय तुटलं होतं. घाव नसूनही असंख्य वेदना होत होत्या आणि जगण्याची तीळ मात्र इच्छा उरली नव्हती. दहा दिवसांच्या आतच माझ्या चेहऱ्यावर खूप बदल झालेला. मी विचित्र दिसायला लागलेलो. आणि अकराव्या किंवा बाराव्या दिवशी मी पुस्तक हातात घेतलं. मन एकाग्र करून वाचू लागलो. सलग आठ आठ तास न थकता मी अभ्यास करू लागलो. मला माहिती पण नाही पडलं की आठ तास गेलेत ते कसे. मग रोजच नियमित अभ्यास करायला लागलो. आठवण यायचीच, शेवटी विचारच ते. सतावणारे विचार यायला सुरुवात झाली की ओम नमः शिवायचा मंत्र यूट्यूबवर ऐकायचो. मला या मंत्राने आत्मिक समाधान मिळायचं. नकारात्मकता संपली की पुन्हा उमेदीनं सुरू व्हायचं. सेम संपली, रिझल्ट आले आणि त्यामध्ये मी दुसऱ्या क्रमांकावर होतो. पहिला नंबर सरांनी खाली ठेवलेला. कदाचित तिचंच नाव असेल, ते प्रिंट नाही झालं म्हणून असं झालं असेल हा विचार आला. पण मला तिचं नाव बघण्याची इच्छासुद्धा नव्हती. सरांनी परत एकदा प्रिंट लावलं, त्यात माझंच नाव पहिलं होतं. प्रिंटर एररमुळे एक लाईन मोकळी सुटलेली. पुढे काही दिवसांमध्ये एक मुलगी माझ्याशी बोलण्याचा प्रयत्न करू लागली, जी अभ्यासामध्ये काही खास वगैरे नव्हती, दिसायला छान होती. तिनं मला त्यानंतर सावरायला खूप मदत केली. अगदी जवळच्या व्यक्तीप्रमाणे माझी काळजी घेत होती. हट्टाने जेवण भरवत होती. तिच्यासोबत वेळ कसा जायचा तेच समजत नव्हतं. मला आवडत वगैरे नव्हती, तरीही ती माझ्यासाठी रात्रभर जागी राहून चॅट करायची. एकदा वाईट अनुभव घेतल्याने मी पुन्हा विचारायची हिंमतच केली नाही. तिनं समोरून विचारलं, मी तिला खरं सांगितलं, तरीही ती म्हणाली की ती माझ्यावरच प्रेम करेल. आज आम्ही एकत्र आहोत. पण वेळ पाहून लांब जवळ करणाऱ्यांना कधीही प्रेम करू नका, हेच मात्र मी तुम्हाला सांगेन.